मी रोहिदास वळवी, नंदुरबार विधानसभा 2024 याकरिता राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद आणि बहुजन मुक्ती पार्टी पुरस्कृत उमेदवार म्हणून मी आज निवडणूक लढवित आहोत. मागील महिन्यामध्ये शिंदे गटाची जाहीर सभा होती धडगाव येथे. त्या ठिकाणी माननीय चंद्रकांत रघुवंशी यांनी एका आदिवासी कॅबिनेट मंत्र्याला धमकी दिली होती की यापुढे कोणी आदिवासींनी माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या विरोधात ब शब्द जरी काढला तरी मी त्यांना नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाहीत, अशी धमकी वजा दादागिरीची भाषा वापरली होती. कारण त्या कॅबिनेट मंत्र्यांनी, ते कोणत्याही पार्टीचे होते हा मुद्दा नव्हता, परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सरकारांनी धनगर समाजाला आदिवासीचे दाखले देण्यात येतील असे जाहीर केल्यामुळे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व आदिवासी सामाजिक संघटना आणि सर्व आदिवासी सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी यांनी संपूर्ण राज्यभर आंदोलन सुरू केले होते. त्या मुद्द्याला आधार बनवून त्या कॅबिनेट मंत्र्यांनी शिंदे साहेबांना तसे विचारणा केली होती की धनगर समाजाला आदिवासींचे दाखले देण्यात येऊ नये किंवा देण्यात येत नाहीत. अशा पद्धतीचे एक सामाजिक मुद्दा घेऊन बोलल्यामुळे तो त्यांचा एक राईट आहे, संविधानिक राईट होता. परंतु चंद्रकांत रघुवंशी यांनी त्या मुद्द्याला पॉलिटिकल मुद्दा बनवून त्या कॅबिनेट मंत्र्याला जाहीर धमकी दिली होती की मी यापुढे कोणालाही नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाहीत. त्यामुळे आम्ही सर्व सामाजिक संघटनेच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेऊन आणि जाहीर रॅल्या काढून चंद्रकांत रघुवंशी यांचा आम्ही जाहीर निषेध करण्यात आला होता आणि आम्ही त्यांना आवाहन केलं होतं की त्यांनी तमाम आदिवासी समाजाची माफी मागावी, परंतु त्यांनी आजपर्यंत कुठल्याही प्रकारचे माफी अथवा कोणत्याही भाष्य केलेले नाहीत. म्हणून उद्या दिनांक 17/11/2024 रोजी माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या प्रचाराचा दौरा आहे आणि त्या दौऱ्याच्या निमित्तानं चंद्रकांत रघुवंशी हे शिंदे गटाचे नेते असल्यामुळे ते 100% त्या सभेला जाऊ शकतात. म्हणून पुन्हा आम्हाला तो मुद्दा, पुन्हा आम्ही त्यांना एक आवाहन करू इच्छित आहे की माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने धनगर समाजाला आदिवासीचे दाखले देण्यात येतील असे त्या काळी जाहीर केले होते, परंतु आचारसंहिता लागल्यामुळे सध्या तो मुद्दा पेंडिंग असल्याचे दिसत आहे. म्हणून आम्ही माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना तमाम आदिवासी समाजाच्या वतीनं आवाहन करीत आहोत की त्यांनी धडगाव येथे प्रचाराच्या दरम्यान येण्याच्या आधी त्यांनी धनगर समाज आणि आदिवासी समाज या संदर्भातली त्यांची भूमिका काय आहे ती स्पष्ट करावी. अन्यथा आम्ही त्यांच्या जाहीर सभेच्या वेळेस तमाम आदिवासी समाज आणि आदिवासी समाजाच्या संघटनाच्या वतीने आम्ही त्यांना काळे झेंडे दाखवून त्यांचा आम्ही जाहीर निषेध करणार आहोत.